महान करा ला करा आणि बेल क्लिक मिरजेत माणिकनगर येथे नवरात्र उत्सवा जोधपूर सिटी पॅलेस ची भव्य प्रतिकृती साकारली जाणार हनुमान नवरात्र मंडळाचा उपक्रम मिरजेत माणिकनगर येथे हनुमान नवरात्र मंडळ आणि एन के बॉईज नितेश कांबळे यांच्या पुढाकाराने सालापतप्रमाणे यंदा भव्य नवरात्रीत उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे यावर्षी राजस्थान येथील जोधपूर सिटी पॅलेसची भव्य दिव्य प्रतिकृती उभारण्यात येणार आहे तारखेला घटस्थापना झाल्यानंतर रोज सायंकाळी साडेसात वाजता देवीची आराधना व पारंपरिक पद्धतीने आरती होणार असून भाविकांसाठी आकाशगंगा पाळणा मुंबई खाऊगल्ली चौपाटी व पुणे तुळशीबाग शॉपिंग सेंटरचे स्टॉल्स आकर्षक ठरणार आहेत तसेच दररोज रात्री सात ते अकरा या वेळेत रासदांडी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे या दांडियांमध्ये उत्कृष्ट खेळाडू उत्कृष्ट वेशभूषा तसेच बाल गोपालांसाठीही विशेष आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत परिसरातील नागरिकांनी उत्साहाने या सांस्कृतिक सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाने केलं आहे हे पाहण्यासाठी नागरिकांना बावीस तारखेपासून सुरू करण्यात येणार आहे महान करण्यासाठी आदि माने मिरज नमस्कार येणारे बावीस सप्टेंबर दोन रोजी दुर्गा माता नवरात्रोत्सव सुरूच आहे या निमित्तानं जय हनुमान मित्रमंडळ माणिकनगर एन के बॉयज व आमचे मित्र नितेश दादा कांबळे यांच्या पुढाकाराने माणिकनगर येथे सालावतप्रमाणे यावर्षीसुद्धा राजस्थान येथील जोधपूर सिटी पॅलेस या मंदिराची भव्य व दिव्य प्रतिकृती उभारण्यात येणार आहे व इथे आकाश गंगनजुंबी पाळणे मुंबई जू चौपाटी खाऊगल्ली पुणे येथील तुळशीबाग शॉपिंग सेंटर असे स्टॉल असणार आहेत व इथे रोज सायंकाळी सात साडेसात वाजता देवीची आराधी व पारंपरिक पद्धतीने आरती या आरतीस पश्चिम महाराष्ट्रातील सर्व नामवंत नेते मंडळी उपस्थित असतात व इथे रोज सायंकाळी सात ते अकरा रास दांडिया हा खेळसुद्धा असतो यामध्ये उत्कृष्ट बक्षिसे जाहीर होतात महिला पुरुष यांना स्वातंत्र्य व्यवस्था व मध्ये उत्कृष्ट खेळाडू उत्कृष्ट वेशभूषा महिला पुरुष व बालगोपाल यांना असे येथे नऊ दिवस रोज सायंकाळी सात ते अकरा हा राजदांड्या कार्यक्रम चालतो व ही माणिकनगरची आई नवसाला पावणारी माणिकनगर आई म्हणून प्रसिद्ध आहे ही माणिकनगर आई आम्हाला तर नवसाला पावले आहे आपल्याला सुद्धा नवसाला पावावी असे सर्व भक्तजनांना म्हणतो व आपण या आईच्या दर्शनासाठी नऊ दिवस नवरात्रमध्ये आपण माणिकनगर येथे उपस्थित राहावे व आईचं दर्शन घ्यावे जय आंबे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वात साधिके श्रवण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तिते, नमोस्तिते, नमोस्तिते.